चाळीसगाव नगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. गणेश कॉम्प्लेक्स येथील गाळ्यांचा लिलावासंदर्भात बयाना रक्कम भरण्यासाठी दिनांक सतरा आठ दोन हजार तेवीसच्या रात्रीपर्यंत नगरपालिकेत भरणा करण्यासाठी सर्व सिंधी बांधवांनी एकच गर्दी केली. भरण्यादरम्यान सिंधी बांधवांना कळवण्यात आलं की मराठी बांधवांना डावलण्यात आलंय. नक्की यामागे गौड बंगाल काय असं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. चाळीसगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक यांचं संगनमत तर नाही ना? रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत बयाना रकमेचा भरणा घेण्याचा अधिकार यांना कोणी दिला? या लिलावात मराठी माणसांना डावलण्याची चर्चा नागरिकांमध्ये व्यक्त होते. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.
पंधरा ए आणि बी वेगळे, बरोबर? मग मी तेच म्हणते ना, चौदा ए आणि बी पण आहे का? पंधरा ए आणि बी आहे का? पंधरा ए आणि बी आहे.